हरणाची गती आणि सिंहाची छाती, हरणाची गती आणि सिंहाची छाती, क्षणात दोन तुकडे करणारा, क्षणात दोन तुकडे करणारा एक घाव आहे, एक घाव आहे, ज्याचे नाव घेता इंग्रजांचा घाम घाम फुटतो, अ, ज्याचे नाव घेता इंग्रजांचा घाम फुटतो. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली, क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनुजा. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा दिली. लोकमान्य टिळक हे जहालमतवादी होते. त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले. गीता रहस्य नावाचा ग्रंथ त्यांनी मंडालेच्या तुरुंगात असताना लिहिला. लोकमान्य टिळक हे स्वराज्याचे पहिले पुरस्कर्ते होते. त्यांनी त्यांना स्वराज सांस्कृतिक राष्ट्रवादाचे पहिले प्रवर्तक म्हणून ओळखले जाते. लोकमान्य टिळक यांचे निधन एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी मुंबई येथे झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. धन्यवाद.